शरद पवार उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये आणि अजितदादा पवार devendra fadnavis मंत्रिमंडळामध्ये. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमधला आमदार आणि धैर्यशील मोहिते पाटील पवार साहेबांच्या पक्षात खासदार. खासदार ना, वळवाच्या पावसात झालेले खासदार, बरोबर आहे का? कुणी मतं दिली त्यांना माढ्यामध्ये? माढ्यामध्ये मतं कुणी दिली? कुणी दिली माढ्यामधली मतं? अरे माढ्यात कोण, करमाळ्यात कोण, सांगोल्यात कोण? ओबीसी. ओबीसी ना? अरे एक नंबर नाही, अरे ओबीसी एक झाला ना, यांचे डिपॉझिट गुण होतील ओबीसी एक झाल्यावर. आणि आता आमची आंबेडकरी जनता आमच्या बरोबर आहे, काळूरामजी आमच्या बरोबर आहे. आणि एक काशीराम नावाचा महामानव या देशामध्ये जन्माला आला. अरे कुठलाही कारखाना नव्हता, कुठलीही जागिरी नव्हती. प्रबोधनाच्या जोरावरती उत्तर प्रदेशमध्ये 4 वेळा अरविंद केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री झाला की नाही? आणि तुम्ही आम्ही पहिल्यांदा भावकी भावकीत बांधतोय, पुन्हा जाती जातीत बांधतोय, पुन्हा ओबीसी SC ST मध्ये बांधतोय. अरे तुमच्या भांडणामुळे फायदा कुणाचा झाला? कुणाचा झाला? पाटील, देशमुख, वतनदार, जागीरदार, आमदार, खासदार. आज तुमचं ओबीसीचं आरक्षण केलंय, उद्या SC आणि STचं प्रोटेक्शन जाणार आहे. आज कायदा निघून जाणार आहे. हो, 56 मोर्चामधली मागणी काय होती? अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे. आमच्या ओबीसी बांधवांनी कधी अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे म्हणून मोर्चा काढला का? नाही काढला. जैविक बंधुभाव कुणाचा? तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन कुणी दिलं? आणि आता मी पाटकुळ गावामध्ये उभा आहे. अरे तुम्ही कधी काळी मल्हारराव होळकरांच्या सैन्यामध्ये सरदार होता, उगाच नाही बरं बोलत. इथंच नेमाजी शिंदे नावाचा सरदार होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य नर्मदा नदीच्या तीराच्या पलीकडे कोण घेऊन गेलं? आताच्या अफगाणिस्तानमध्ये अटक कटक पर्यंत कोण घेऊन गेलं? होळकर, शिंदे. कधी काळी हातामध्ये ज्या तलवारी होत्या त्या हातामध्ये आता काय आलंय? ऊसतोडीचे कोयते, बिंडा, येळा, मुसळ, गुर, मेंढर.
जे संसद भवन उभं आहे, ते संसद भवन कुणाच्या जागेवर उभं आहे माहिती आहे का तुम्हाला? होळकरांच्या जागेवर उभा आहे, होळकरांच्या. सुभेदार मल्हारराव होळकर आहे की नाही आहे? ती संसद देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून वाट बघते की होळकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक तरी खासदार निवडून या दिल्लीमध्ये येईल. आला का? नाही. महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुमचं आमचं वाटोळं कशानं झालं? तुमच्या आमच्या अनाथ माती कुणी कळवले? ज्या ज्या माणसाला तुम्ही आमदार खासदार म्हणून निवडून दिलं, ज्या ज्या माणसांना महाराष्ट्राचा राजसत्ता राजपाट दिला, त्या त्या माणसाने तुमचं गावगाड्यातलं ओबीसीचं आरक्षण संपवलंय.
11 वर्षापूर्वी मी देखील the secret पुस्तक वाचलं आणि माझ्या मॅनिफेस्टेशन जर्नीला सुरू केलं. बरेच पुस्तक
त्या मार्गावर आहे. मग शेवटचं तत्व तुम्हाला सांगतो, राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो. ऐकाय, राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नसतो. मान सन्मान इज्जत मागून मिळत नसते, तर ती नेहमीच हिसकावून घ्यायची ताकद आपल्या मनगटामध्ये आपल्याला ठेवायची असते. हे लोकशाहीचे तत्व आहे. पूर्वी राजा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो आणि त्या मताचा अधिकार तुम्हाला. एक मत, एक मूल्य, एक व्यक्ती. अरे ते बाबासाहेब तुम्हाला कधी कळणार? महात्मा ज्योतिराव फुले कधी कळणार? राजर्षी शाहू महाराज कधी कळणार? महाराजा यशवंतराव होळकर कधी कळणार? आणि या विचारपीठावरती बघा किती फोटो लावलेले आहेत. वरचे फोटो सगळे मोजा. गाडगे बाबा आहेत, संत सेनानाबी आहेत, भगवान बाबा आहेत, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आहेत, फुले शाहू आंबेडकर आहेत, मातोश्री अहिल्यादेवी होळकर आहेत, गावगाड्यामध्ये उमाजी नाईक आहेत, गावगाड्या संत सेवालाल आहेत, गावगाड्यामध्ये बहुजनामध्ये जन्माला आलेल्या तुमच्या आमच्या महापुरुषांचे माणसाने अखिल मानवजातीसाठी काम केलं, त्या सगळ्या महामानवांचे फोटो आम्ही इथं लावले.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही रयत आहोत, रयत. या जरांगे नावाच्या माणसानं त्याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो लावला का? कधी महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो लावला का? कधी राजर्षी शाहू महाराजांचा फोटो लावला का? आणि काय नेता निवडलाय? चौथी नापास, चौथी नापास मुख्यमंत्र्यांची आयमाय काढणं. आणि काल परवा भुजबळ साहेबांना काय काय बोलला हा? पुन्हा आमच्या समाजाला म्हणला, धनगर समाजाच्या काय बापू आता तुला काही बोलता येत नाही, लाकडं घालतो म्हणला, लाकडं गेली म्हणला, त्याला काही अडचण नाही. आणि आम्ही जर शाहू महाराजाचं एखादं तत्व सांगितलं, आम्ही जर महाराष्ट्र शासनाची आंतरजातीय विवाहाची 50,000ची योजना सांगितली, आम्ही जर केंद्र शासनाची आंतरजातीय विवाहाला बढतरी मिळावी, आंतरजातीय विवाह करावे, समतेचं राज्य यावं, या लोकशाहीमध्ये कोण राजा नाही, कोण प्रधान नाही, कोण जहागीरदार नाही, कोण वतनदार नाही. या लोकशाहीमध्ये we the people of India, आम्ही भारताचे लोक सर्व समान आहोत. काय चाललंय राव? त्यामुळे गावगाड्याच्या 18 पगड जातीच्या लोकांना माझा हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन आपलं हे ओबीसीचं आरक्षण वाचवलं पाहिजे. आणि लिंगे साहेब, आजपर्यंत ओबीसीचं आंदोलन म्हणलं, म्हातारी कोतारी माणसं, रिटायर्ड माणसं, नोकरीत रिटायर झालेली माणसं 50 नाहीतर 60 नाहीतर 40 नाहीतर 20. आता गावगाड्यातल्या ओबीसीच्या भटक्याच्या तरुण पोरांनी ठरवले, अरे तुम्ही 10% मताला एवढं घाबरताय, आम्ही 60% आहोत, 60%. आणि ही 60% जनता ज्या दिवशी मुंबईकडे निघेल, आम्ही मुंबई आझाद मैदानावर नाही जाणार. माऊली ध्यान देऊ नका, आम्ही आझाद मैदानावर नाही जाणार, आम्ही जाणार चैत्यभूमीवरती. कुठे जाणार? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याची या व्यवस्थेमध्ये मान सन्मान इज्जत दिला, रिझर्वेशन दिलं, हक्क आणि अधिकार दिले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीवरती या महाराष्ट्रातला बहुजन बांधव वाजत गाजत जाईल. महाराष्ट्र म्हणजे तुमच्या बापाची जहागीर आहे? महाराष्ट्र म्हणजे तुमच्या बापाची जहागीर आहे? महाराष्ट्र म्हणजे 18 पगड जातीचा महाराष्ट्र आहे. आणि मुख्यमंत्री महोदय, मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, तुम्हाला महाराष्ट्र बघायचा आहे ना, तुम्हाला आरेवाडीच्या बिरोबाला यावं लागेल, तिथे लाखाची जत्रा बघावी लागेल. तुम्हाला maharashtra बघायचंय, तुम्हाला भगवान बाबाला भगवान गडावर बघायला जावं लागेल. तुम्हाला पोहरा देवीला बंजारा समाजाची जत्रा बघायला जावं लागेल. तुम्हाला खंडोबाला जेजुरीचा असो की माळेगावचा असो, तुम्हाला आमचे भटके, आमच्या 18 पगड जाती या जर बघायच्या असतील तर तुम्हाला जेजुरीला जावं लागेल. आता किती नावं घेऊ? आमच्या इथं अरळ आहे, आमच्या इथं चौंडी आहे, आमच्या इकडं कटगुण आहे, आमच्या इकडं नायगाव आहे, आमच्या इकडं पन्हाळगड आहे किंवा महाराजची समाधी.
अगर सब ऐसा ही चलता रहा तो 2035 तक इंडियंस का बॉडी शेप परमानेंटली बदल जाएगा। अब मैं
तुम्हाला 18 पगड जातीचा maharashtra समजून घ्यायचा असेल तर maharashtra थोडंसं फिरावं लागेल. सांगितलं सामाजिक न्यायासह समता, आणि तुम्ही मात्र घरामध्ये सगळी पदं घेऊन बसला. सुनेत्रा पवार, रोहित पवार, अजितदादा पवार, सुप्रिया सुळे आणि स्वतः देशाचे नेते. अहो, मंडळ आयोगाची यात्रा 4 पदं घरामध्ये आणि कारखाने तुमच्याकडं, रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद तुमच्याकडं, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं अध्यक्षपद तुमच्याकडं, 400 संस्था. ध्यान देऊन ऐका, कारण आरोप आमच्यावर केला जातोय. आता हाके नावाचं कोणतरी पोरगा आहे, कोणतरी माणूस आहे आणि उठसूट पवारावर टीका करतोय. 400 संस्थांच्या ब्युरोक्रेट बॉडीवरती मग चेअरमन, डायरेक्टर, अध्यक्ष, तो हयात अध्यक्ष, सहकारी साखर कारखान्याचे यांनी कधीच कुठला एकही कारखाना काढला नाही. सहकारी कारखान्याचे अध्यक्ष, पुन्हा खासगी कारखान्याचे अध्यक्ष, पुन्हा वायनरीचे अध्यक्ष, पुन्हा दारूच्या कारखान्याचे director. British East India company गेली आणि पवार ईस्ट इंडिया कंपनी maharashtraत आली. आणि हाके सर तुम्ही पवारावर बोलताय, पवारावर बोलताय. अरे आमच्या 4 पिढ्यांचं शोषण या पवार फॅमिलीने केलंय, म्हणून आम्ही पवारावरती बोलतोय. माढ्याच्या माझ्या जनतेनं पवार साहेब तुम्हाला निवडून दिलं, चूक केली का हो? तुम्ही जरांगेला जाऊन बेकायदा मागण्याला पाठिंबा दिला आणि आज म्हणताय सामाजिक सलोख्याची वीण यात्रा पगड जातींचा आहे, दीनदलितांचा आहे, गोरगरिबांचा maharashtra आहे. आणि या maharashtraमधलं पुढलं तोरण आणि पुढलं धोरण या maharashtraतली बहुजन जनता ठरवणार आहे.
इथल्या भटक्या विमुक्त जाती जमाती ठरवणार आहे, इथे ओबीसी बांधव ठरवणार आहे. आणि तुमची संख्या तुम्ही आता जाती जातीमध्ये भांडायचं बंद करा. आता काही लोक फूट पाडतील तुमच्या ताटातलं आरक्षण बिरुदेव शिंदे वाचवायचं का नाही? अरे लेकरं बाळं कुठंतरी स्कॉलरशिप घेते ती, लेकरं बाळं कुठंतरी PSI होते ती. आणि एक बिरुदेव ढोणे ओबीसी मधनं कलेक्टर झाला तर महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीच्या पोरांनी स्टेटसला त्या मेंढर राख्याचा पोरगा स्टेटसला ठेवला. आणि आत्ता कुठेतरी एखादा मांझी देवकाते जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला होता. आमच्या सातपुते ताई सोलापूरला ओबीसी आरक्षणामुळे झाल्या. आता कुठेतरी गावगाड्यामध्ये एखादा पंचायती मेंबर, ZP member, PSI व्हायला लागला होता. हे आरक्षण ज्या जरांगेला मोठा केला त्या चौथी नापास माणसाच्या आंदोलकाच्या सांगण्यावरनं ज्या मुख्यमंत्री महोदयांनी आता सगळ्यांनी उठून उभा राहावा. आणि ते कुठं जी आर द्या बरं? या इकडे एक द्या. सगळ्यांनी उभं राहायचं, सगळ्यांनी उभं राहायचं,
सगळ्यांनी उठून उभं राहायचंय.
हे बघा, हा GR आहे. हा GR काय म्हणतात सगळे सत्ताधारी, सगळे विरोधक म्हणतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही. हा GR म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणारा GR आहे. मी सोलापूर जिल्ह्यामधून सांगतोय, हा GR तुम्हाला आम्हाला सार्वजनिकरित्या फाडायचंय. करा सगळ्यांना, हे बघा. आणि महाराष्ट्र शासनाचा, विरोधकांचा, आमदारांचा आणि खासदारांचा हा GR फाडून आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. जय हिंद, जय ज्योती, जय मल्हार, जय अहिल्या, जय भीम, जय महाराष्ट्र.